नमस्कार शेतकरी बांधवांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भुईमुंग या प्लॉटवर आलेलो आहोत. तर यामध्ये आपल्याला दिसून येतं का मररोगाची सुरुवात ही झालेली आहे. तर ही मररोगाची सुरुवात होते कशी, तर जमिनीतून येणाऱ्या बुरशीमुळे हा मररोग तयार होतो. तर यासाठी आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या बुरशी बुरशीनाशकाचा फवारा घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दोन ते तीन कंपन्यातल्या काही घटकांची औषधे तुम्हाला सांगणार आहोत. तर कुठलीही एक फवारणी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही बुरशीनाशकामध्ये फोसोटाईल असलेलं घटक फोसोटाईल ए आय ऐंशी पर्सेंट डब्ल्यू पी शंभर ग्रॅम प्रति एकर किंवा थायफोनेट मिथाईल सत्तर पर्सेंट डब्ल्यू पी अडीचशे ग्रॅम प्रति एकर किंवा कार्बनडेझिम बारा पर्सेंट प्लस मॅन्कोजेब त्रेसष्ट पर्सेंट डब्ल्यू पी पाचशे ग्रॅम प्रति एकर, यापैकी कुठलीही एक फवारणी तुम्ही तुमच्या शेतामध्ये करायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.